पाणी टंचाईसाठी राबवलेल्या ग्रामीण पाणी पुरवठा योजनेत लाखोंचा भ्रष्टाचार झाल्याचं खुद्द उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठानं शिक्कामोर्तब केलंय. अखेर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिरसगाव कसबा पोलिसांनी जिल्हा परिषदेच्या दोन शाखा अभियंत्यासह सरपंच तसेच ग्रामसेवकाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.
दोन हजार अठरामध्ये ग्रामपंचायत कुऱ्हा देशमुख इथं पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली होती. त्यामुळे इथं ग्रामपंचायती अंतर्गत पंधरा लाख रुपये खर्चून तात्पुरती पाणी पुरवठा योजना राबवण्यात आली होती. त्या योजनेमध्ये चारही आरोपींनी सहा पूर्णांक पंच्याहत्तर लाख रुपयांचा भ्रष्टाचार करून शासनाची फसवणूक केली, पैशांचा अपहार केल्याची तक्रार जिल्हा परिषदेकडे करण्यात आली होती. त्यावर जिल्हा परिषदेनं चौकशी समिती देखील स्थापन केली होती. समितीनं चौकशी अहवालाअंती त्यात आर्थिक अपहार झाल्याचा निष्कर्ष देखील काढला होता. सदर प्रकरणातील भ्रष्टाचाराबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठात दोन हजार तेवीस मध्ये याचिका देखील दाखल करण्यात आली. त्यावर न्यायालयानं एकोणवीस मार्च दोन हजार चोवीसच्या आदेशानं संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाला दिले. त्याआधारे न्यायालयीन आदेशावरून जिल्हा परिषदेचे उपकार्यकारी अभियंत्यांच्या लेखी तक्रारीवरून शिरसगाव कसबा पोलिसांनी ग्रामीण पाणीपुरवठा विभाग अचलपूरचे शाखा अभियंता विजय झटाले आणि दीपक डोंगरे यांच्याविरुद्ध कुऱ्हा देशमुख येथील सरपंच सविता कडू आणि एस एम भांडे यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केल्यानं जिल्हा परिषद वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
अठरामध्ये कुऱ्हा देशमुख या गावाकरिता पाणी टंचाई अंतर्गत एक तात्पुरती योजना मंजूर झाली होती. तिची किंमत अंदाजे पंधरा लाख रुपये होती. योजनेचे काम वगैरे झाले. योजनेत आपल्या गावातील काही लोकांनी त्याबाबत तक्रार केली. माननीय बबलूभाऊ देशमुख यांच्याकडे वगैरे दिली. त्याच्यामुळे माननीय अध्यक्षांनी याबाबत लवकरात लवकर कारवाई करण्याचे निर्देश दिले. जे तक्रार करते होते ते हायकोर्टात गेले. हायकोर्टाने एकोणीस मार्च दोन हजार तेवीसला असा असे आदेश दिले की जे जी तक तक्रार आहे त्या त्याच्यावर पोलीस स्टेशननी पोली पोलीस म्हणजे पोलीस डिपार्टमेंटनी त्वरित म्हणजे सहा आठवड्याच्या आत कारवाई करावी.